आपण आज चवळ्याच्या पाल्याची भाजी बनवणार आहोत. ही आहे चवळ्याचा पाला. ओके, ती बनवण्यासाठी लागणारं मटेरियल आपल्याला पाहिजे आहे. जसं की चणा डाळ आहे, त्याचबरोबर टमाटा, लसूण, हिरवी मिरची, कांदा. मंडळी, त्याचबरोबर आपल्याला तेल आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. चला तर आपण फ्राय करू. आज चवळ्याच्या पाल्याची भाजी बनवूया. तर त्याच्यासाठी भरपूर पाला आहे, पाला आपण असा चिरून घेतलेला आहे. चला तर आपण ते चवळ्याची भाजी फोडणीला टाकण्यासाठी प्रथम आपल्याला एक कढई ठेवायला लागेल गॅसवर आणि त्याचबरोबर आपल्याला तोपर्यंत थोडा उशीर तेल गरम होईल. तेल गरम झालं का आपण आतमध्ये तेल घालणार आहे.
I'm looking forward to before.
त्यासाठी आपल्याला थोडासा वेळ ठेवावा लागेल.
It's been too long now. I think that I
वाफ मंडळी, आणि त्याचबरोबर हा मंडळी वेगळाच फ्लेवर आहे.
second guess me, second guess them. Don't second guess me. Live in the moment, 'cause we are so free.
वेगळा करायचा आहे.
And in this moment, life is like a dream.
आपल्याला आता आतमध्ये चवळ्याचे बिया घालायचे आहे.
Live in the moment, 'cause we are so free. And in this moment, life is like a dream.
कांदे फ्राय परतून त्याचबरोबर मंडळी चवीनुसार आपण काय करायचं आहे, मीठ घालायचं आहे.
So come a little closer, but don't hold your breath.
त्याच्यात आपण चवीनुसार घालायचं आहे, ज्यादा पण घालायचं नाही. ऑलरेडी आपण पहिले इथे थोडंफार घातलेलं आहे, त्याच्यात थोडंसं
Silence in the background, violence in your eyes now.
मीठ घातल्यामुळे आपल्याला माहिती आहे त्याच्यात आहे त्याच्यामध्ये पाणी घालायची गरज नसते, परंतु म्हणजे आपण चण्याची डाळ घातल्यामुळे ती शिजायला पाहिजे.
Remember that time you gave your heart to Remember that time when life was like a dream.
आणि चवळ्यामध्ये काय करणार, डाळ घातली की
You know what I How long can you hold what I know?
काय झालं, गॅसवर ठेवलं गॅसवर गॅसवर चांगलं
It's been too long now. I think that I won't second guess you, second guess me, second guess that.
ही भाजी त्याला
Don't second guess me. Live in the moment, 'cause we are so free.
यावर झाकण ठेवलं. याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, वाफ आतमध्ये आतमध्ये लवकर शिजलं जातं.
And in this moment, life is like a dream.
त्यामुळे त्याचा वाफ ठीक आहे म्हणजे ही भाजी ready झालेली आहे.
Live in the moment, 'cause we are so free. And in this moment, life is like a dream.
चवळीची भाजी ठीक आहे. भाजी आपली
So come a little closer.
हे Don't hold your breath.
I won't get away. We can find a safe place within our company.
ठीक आहे मंडळी, हा माझा तुम्हाला जेवणाचा आवाज आहे.
Within our company.
हा माझा आवाज आहे.
Within our company. So come closer to me.
माझ्या व्हिडिओ पाहू शकता.
Life was like a You know what I know. You, you, you know what I know. I need to hold you close to me, to me, to me, to me, yeah.
हा पाहू शकतो. भाज्या भरपूर असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण बनवत असतो. असे अनेक वेळ आपल्या शेतामध्ये उगवून ती आपण बनवलं म्हणजे त्याची काही चवच वेगळी. तुम्हाला खरोखर माहिती आहे आणि मला माहिती आहे, आम्ही बनवतो असतो.
Life is a game that we play. I won't get away.
चांगल्या पद्धतीने आपल्याला आपण भात
We can find a safe place within our company.
हा एवढं आपल्याला आणि जर एवढं
Within our company. Within our company.
तर सुद्धा आपल्या भाजी चला बनवतो मला बनवतो आणि तुमच्या एखाद्या प्रकारची भाजी वगैरे आवडली तर
So come closer to me. Come a little closer. Close to me.
चवळ्याची पाला आहे. ठीक आहे. जी बनवण्यासाठी लागणारं मटेरियल आपल्याला पाहायचं आहे. प्रथम ही चणा डाळ आहे, त्याचबरोबर टमाटा, लसूण, ओली मिरची, कांदा. मंडळी, त्याचबरोबर आपल्याला तेल आणि मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. चला तर आपण फ्राय करू. आज चवळ्याच्या पाल्याची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी प्रथम पाला बारीक करून घेतला, चिरून घेतलेला आहे. तर आप आपल्याला आता पुढे फोडणीला टाकायचं आहे. चवळ्याची भाजी फोडणीला टाकण्यासाठी प्रथम आपल्याला कढई ठेवायला लागले गॅसवर आणि त्याचबरोबर आपल्याला तेल ठेवायचं. तर तोपर्यंत थोडा उशीर तेल गरम जाऊ दे. तेल गरम झालं का? हां, ठीक आहे, तेल गरम झालेलं आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये प्रथम लसूण टाकणार आहोत. लसूण चांगले बारीक करून घ्यायचे आणि ते टाकलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला ओली मिरची घालायची आहे आतमध्ये.
ते छान फ्राय व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्याला आतमध्ये कांदा घालायचा आहे. त्यानंतर मंडळी आपल्याला थोडं चवीनुसार टमाटर पण टाकायचं आहे, म्हणजे जरा चव बदल होते चवीमध्ये. ठीक आहे मंडळी. मंडळी हे टमाटर, कांदा ह्या सर्व गोष्टी चांगल्या फ्राय व्हायला पाहिजे तर आपण त्यामध्ये थोडंफार काय करायला पाहिजे, थोडंसं मीठ घालायला पाहिजे, जेणेकरून काय होते पूर्ण चांगलं फ्राय होते आणि भाजीला चव येते, एक आगळी रुची येते. ठीक आहे मंडळी. तर चांगलं फ्राय व्हायला पाहिजे. फ्राय व्हायला आपण थोडंफार त्याला मिक्स करून घेऊ चांगलं. थोडं लाईट फ्राय झालं की आपण काय करायचं, आतमध्ये चण्याची डाळ टाकायची आहे. थोडीफार चण्याची डाळ याच्यामध्ये फ्राय झाली की भाजीला तेज येते, वेगळ्या प्रकारची तेज येते म्हणजे. ठीक आहे म्हणजे ते आपल्याला सर्व काय करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. त्यासाठी जो आपल्याला दोन मिनटावर ब्रेक घ्यावा लागेल, कारण हे चांगलं फ्राय व्हायला पाहिजे ना. ठीक आहे. हां वा, छान फ्राय झालेला आहे मंडळी आणि कलर पण छान आला आहे नाही का, एक वेगळा कलर आलेला आहे, मिरची वगैरे छान फ्राय झालेले आहे. तर आपल्याला आता आतमध्ये भाजी चवळ्याच्या पाल्याची भाजी आतमध्ये टाकायची आहे. चांगली फ्राय करून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे व्यवस्थित. ठीक आहे मंडळी. त्याचबरोबर मंडळी चवीनुसार आपण काय करायचं आहे, मीठ घालायचं आतमध्ये. मीठ आपण चवीनुसार घालायचं आहे, ज्यादा आपण घालायचं नाही का, ऑलरेडी आपण पहिले इथे थोडंफार घातलेलं आहे, त्याच्यासाठी थोडंसं बघून म्हणजे किती लागेल अंदाज आपल्याला माहिती असतं. ठीक आहे मंडळी. आणि चांगला मन परतून घ्यायचं मंडळी. ॲक्च्युली त्याच्यामध्ये पाणी घालायची जरूरत नसते, परंतु मंडळी आतमध्ये चण्याची डाळ घातल्यामुळे ती शिजायला पाहिजे, म्हणून थोडं मी काय करणार, थोडंसं लाईटली आतमध्ये पाणी घालणार आहे, नाहीतर काय होणार, भाजी कच्ची राहणार. ठीक आहे मंडळी. तर लाईट पाणी घातलेलं आहे. ठीक आहे, ते चांगले परतून घ्यायचं आहे आणि वरती झाकण ठेवून टाकायचं आहे. ठीक आहे मंडळी. तर त्यावर झाकण ठेवलं, याच्यामुळे काय होतं मंडळी की वाफ आतमध्ये साचताना भाजी लवकर बॉयलर होते. ठीक आहे मंडळी, त्याच्यासाठी आपल्याला झाकण ठेवावं लागलं. ठीक आहे मंडळी. भाजी रेडी झाली काय, चवळ्याच्या पाल्याची भाजी. ठीक आहे, भाजी आपली छानपैकी रेडी झालेली आहे. त्याच्यावरती आपल्याला खोबरं टाकायचं आहे वरती आणि ते पूर्णपणे छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर मंडळी हा माझा व्हिडिओ छोटासा आवडला, एक आगळीवेगळी भाजी नवीन रेसिपी तुमच्यासमोर आणलेली आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या भगिनींना विनंती आहे की असेच व्हिडिओ तुमच्यासमोर रेसिपीपर्यंत पूर्ण total all video Parkash Gawade Vloggers तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय भारत माता आणि वंदे मातरम. नमस्कार, bye bye and see you.
हा व्हिडिओ कसा आवडला आवडला ना? मला वाटतं की आमच्या माता भगिनींना नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल, कारण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण बनवतच असतो, पण अशी एक आगळी वेगळी भाजी आपल्या शेतामध्ये उमलून ती आपण बनवणं म्हणजे याची काही तेज वेगळीच आहे. तर मला खरोखर माहिती आहे, मी मनामधून चांगलाच विचार करतो आहे की माता भगिनींना हा व्हिडिओ जरूर आवडला असेल आणि प्रत्येकाने ही रेसिपी मात्र जरूर एक वेळा तरी करा, कारण हा ही रेसिपी करत असताना मात्र पूर्णपणे व्हिडिओ पाहिल्याशिवाय करू नका, कारण कुठलीही गोष्ट आपण पूर्ण पाहत नाही तोपर्यंत त्याला आपल्याला ज्ञान प्राप्त होत नाही. मंडळी मंडळी हा एवढ्या आतुरतेने आम्ही तुम्हाला का सांगतो, पण आम्ही पण याच्यामध्ये बरेच कष्ट घेतलेलो असतो, कारण तुमचा आम्हाला पाठिंबा आहे म्हणून मी आम्ही सदा प्रयत्न करतच राहतो. कारण तुम्ही जर बघितला आणि तुम्ही याच्या पलीकडचे जे व्हिडिओ काही आवडत तर तुम्ही जरूर कमेंट करू शकता आणि असेच व्हिडिओ मी तुमच्या सादर करणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत माता आणि वंदे मातरम. नमस्कार.